बांधवांना नमस्कार. नगर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक अनुषंगाने आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उद्या होऊ घातलेल्या पुसद नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या सर्व पत्रकार बांधवांना वंचित बहुजन आघाडीची जी भूमिका आहे ती सर्वसामान्यापर्यंत पोहोचावी या उद्देशाने ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तर बंधूंनो, लवकरच नगरपालिकेच्या निवडणुका लागत आहेत, जवळ आलेल्या आहेत. 2 डिसेंबर रोजी पुसद नगर परिषदसाठी मतदान होणार आहे आणि वंचित बहुजन आघाडी एक पुसद तालुक्यातील प्रमुख पक्षापैकी एक पक्ष असल्यामुळे या दादा त्या पद्धतीने आम्ही विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे गेलो होतो, त्याच पद्धतीने याही निवडणुकीला वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. आणि विशेष म्हणजे ज्या पद्धतीने विधान परिषदमध्ये वंचित बहुजन आघाडीला सर्वसामान्य जनतेने, इथलच्या मतदारांनी जी प्राथमिकता दाखवली, जे प्रोत्साहनरूपी मतदान दिलेलं आहे, त्यामधून आज वंचित बहुजन आघाडीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे आणि खास करून सामान्य जनता जी आहे यांचं एक विशेष लक्ष वंचित बहुजन आघाडीकडे आहे. कारण की विधानसभेला वंचित बहुजन आघाडी हा नंबर 2चा पक्ष म्हणून पुसद तालुक्यामध्ये सर्वांच्या समोर आलेली आहे. जनतेकडून आज वंचित बहुजन आघाडीला या नगर परिषद निवडणुकीमध्ये त्याच पद्धतीची एक फार मोठी अपेक्षा लागलेली आहे. आणि मागील 3 वर्षापासून आपल्या सर्व पत्रकार बांधवांना या गोष्टीची माहितीच आहे की जनतेच्या कल्याणासाठी, जनतेच्या विषयाला धरून, त्यांच्या मुख्य मुद्द्यांना धरून वंचित बहुजन आघाडी फक्त निवडणुका जवळ आली म्हणजे राजकारण करत नाही, तर मागील 3 वर्षापासून आपण जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी विविध आंदोलनं, मोर्चे, उपोषणं, निवेदनं अशा अनाथ प्रयत्न केलेले आहेत. आणि त्यातलाच एक भाग म्हणून आपण पुसद तालुक्यामध्ये एक व्हॉट्सअप ग्रुप असा VBA स्वच्छता दूत नावाचा ग्रुप तयार केला होता. त्या ग्रुपमध्ये 1000 जवळजवळ सदस्य आहेत आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून आज नगर परिषदेवर जो प्रशासक आहेत मागील 4 वर्षापासून, तर त्या एकही नगरसेवक तिथं नाही आहे. जे माजी नगरसेवक आहेत त्या एकही नगरसेवकांनी आपल्या वार्डाकडे, आपल्या प्रभागाकडे फिरून सुद्धा पाहिलं नाही. प्रस्थापित पक्षाचे जे नगरसेवक आहेत, फक्त आणि फक्त ठेकेदारीमध्ये कसे त्यांचा भाग, त्यांचा हिस्सा त्यांना मिळू शकतो याकडे त्यांचं जास्तीत जास्त या 3-4 वर्षामध्ये लक्ष राहिलेलं आहे. पण वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे ज्याने मागील 3 वर्षामध्ये सर्वसामान्य जनतेचे प्रश्न त्या VBA स्वच्छता दूत ग्रुपच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये त्यांना भरपूर यशही मिळालेलं आहे आम्हाला. आणि त्याच ग्रुपच्या माध्यमातून जे हजारो लोक त्या ग्रुपमध्ये जोडलेले आहेत त्या सर्वांची अशी मागणी आहे की वंचित बहुजन आघाडीकडून एक स्वच्छ प्रतिमेचा चेहरा नगराध्यक्षासाठी देण्यात यावा अशी लोकांची मागणी असल्यामुळं वंचित बहुजन आघाडीकडून यावेळेला नगराध्यक्षाचा एक स्वच्छ प्रतिमेचा जो या भ्रष्टाचाराला पुसदच्या आळा घालेल. इथं जे नगरसेवक निवडून आल्याच्या नंतर फक्त आणि फक्त ठेकेदारी कशी मिळेल याचा प्रयत्न करतात आणि 5 वर्ष त्यांच्या सामान्य नागरिकाकडे पाठ फिरून राहतात. ही भांडवलदारी, ही मक्तेदारी मोडीत काढण्यासाठी वंचित बहुजन आघाडी शहरामध्ये 31 पैकी 31 जाग्यावर आपले उमेदवार जाहीर उभे करणार आहे आणि त्याचबरोबर नगराध्यक्षाचा एक सक्षम असा चेहरा देणार आहे. हे प्रयत्न केला त्या मी थांबवतो. आपले जर काही प्रश्न असतील तर निश्चित आपण विचारू शकता.